द्यायचा नाही आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. सर्वांना जय महाराष्ट्र आणि जय माणदेश. आज सगळ्यांनाच माहिती आहे की आज 3 ते 4 आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत. म्हणजे आता माणदेशी अशा ह्याच्यावरती जायला लागलं की आपण सगळेच आपले लिडरशिप टीमचे माणदेशी सर्व लोक इथे येऊन थांबलेत आणि त्यांचा कोणाचाही वेळ न जाता बाकीच्यांच्याही सर्वांचेही कामं असतील, त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांचाही वेळ नाही घेणार. पण आता माणदेशी ह्या पद्धतीने काम करते की आता आपण 3 ते 4 एका दिवसात कार्यक्रम घेतोय. पहिला असं असायचं की आम्ही भागवत भाऊ पवारांना कार्यक्रमात बोलवायचो, आपण फक्त डाळिंबाचा कार्यक्रम घ्यायचो. आणि मला आज आनंद होतोय की इथे भागवत भाऊ पवार ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहील. खरं मला त्यांचा सत्कार भाभींच्या हस्ते याच्यासाठी करायचा होता की माण तालुक्यामध्ये, ज्या माण तालुक्यात दगडधोंड आहेत, ज्या माण तालुक्यात किंवा आटपाडी तालुक्यात, माळशिरस तालुक्यात जिथे पाण्याची कमतरता आहे, त्या माण तालुक्यामध्ये 15-20-20 लाख रुपये कमवणारे शेतकरी जर कोणी तयार केले असेल तर ते भागवत भाऊ पवारांनी तयार केले. तर मी त्यांचं खूप अभिनंदन करतो, कारण की मला ते शाळेमध्ये अत्यंत हुशार विद्यार्थी म्हणून ओळखले जात होते, पण नंतर 10वी नंतर त्यांचे असं काही जास्त, 12वी नंतर त्यांनी शिक्षण जास्त काय केलं नाही. आणि ते न करता सुद्धा स्वतःची जमीन बघितली, स्वतःची शेत बघितलं. आणि मला वाटतं की त्यांच्या आजचा त्यांचा जो कार्यक्रम आहे, आपण परत वेदर फोरकास्ट स्टेशन जिथे आपण सॉइल सेन्सर्स लावलेत तिथल्या कार्यक्रमाला आपण त्यांच्याबद्दलही ऐकू. ते जे सांगतात डाळिंबाबद्दल, ते जे जमिनीबद्दल सांगतात, ते मला वाटतं की ऐकण्याची खूप गरजेचं आहे. खास करून आज जे तरुण मुलं मुली इथं आलेले आहेत त्यांनी हे भागवत भाऊ पवारांकडून ऐकून घ्यावं. मी सतत त्यांना म्हणत असतो की भागवत भाऊ पवारांची भाषा थोडी वेगळी आहे, त्यामुळे त्यांना आपण तुकाराम जसा ओळखला जातो तसं मला वाटतं की भागवत भाऊ डाळिंबातले तुकाराम आहेत. तर त्यांची आपण वाणी जर ऐकली तर डाळिंबातली, तर मला वाटतं तुम्ही लखपती होता असं समजलं जातं इथे पण. आणि मी आज खरंच त्यांचे पण धन्यवाद मानतो की तुम्ही आज ह्या कार्यक्रमात इथे आलात. मला आजचा हा कार्यक्रम ह्या ठिकाणी आपण जे बसलोय ते इथे आपण जनावरांची रक्त तपासणीची प्रयोगशाळा तयार केली. खरं तर वनिताताई शिंदे आणि मी खूप महिन्यांपासून आम्ही याच्यावरती काम करतोय की आज ह्याचं ह्या महिन्यात याचं उद्घाटन घ्यायचं, अशा पद्धतीने याचं उद्घाटन घ्यायचं. पण परत नंतर असं वाटायला लागलं आपण शेतकऱ्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन घेऊया, कारण की माणदेशी जी आहे ती माणदेशीचं रोपटं हे आपण ह्या माण तालुक्यात जरी उगवलं असलं तरी मला वाटतं की आज आपण आता पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आपण काम करतो. आपल्याकडे सॉईलचे जे सॅम्पल्स येतात ते वेगवेगळ्या जिल्ह्यातून येतात, काय बीडमधून आलेत, काय आपल्याकडे इंदापूरमधून आलेत, म्हणजे पुण्यामधून आलेत, सातारा शहरातून आलेत, कोरेगाव तालुक्यातून आलेत. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीने आता सॉईलचं काम घेतलंय आपण हातात, त्याच पद्धतीने ह्या जनावरांची जी लॅब आहे त्याची रक्त तपासणी आपल्याला पंढरपूरपासून लोक इथे त्यांची रक्त तपासणीसाठी ब्लड सॅम्पल ऑलरेडी पाठवायला लागले. मला वाटतं की महाराष्ट्रात ज्यावेळेस एखाद्या कार्यक्रमाचं उद्घाटन होतं त्याचं उद्घाटन खूप मोठं होतं.
तर तो कार्यक्रम कसा चालू आहे, ज्या इमारतीचं, ज्या एखाद्या प्रोग्रामचं आपण उद्घाटन केलंय ते कसं चालू आहे ह्याच्यावरती कोणाचं लक्ष असतं, पण उद्घाटनावरती जास्त लक्ष असतं. आपण थोडं उलटं केलंय. मला वाटतं की 1.5 महिना ही लॅब चालू आहे, पण आपण त्याचं उद्घाटन नव्हतं केलं. माझी अशी इच्छा होती की सर्व LSS असतील, सर्व वेटरनरी डॉक्टर असतील. आज आपल्याकडे काटकर डॉक्टर आले, त्यांचं मेडिकल स्टोअर पण आहे. त्यांच्या अंतर्गत जेवढे LSSचे जेवढे सगळे काम करणारे तरुण मुलं आहेत तेही तिथे उपस्थित राहिले. कारण की अख्खी जी इंडस्ट्री आहे LSSची ही पूर्णपणे, म्हणजे डेअरीची जी इंडस्ट्री म्हणतो आपण दुधाची, ते पूर्णपणे LSS चालवतात, ते क्रेडिट सिस्टमवरती चालवतात. शेतकऱ्यांना कधी पैसे नसतात द्यायला तरी ते रात्री पोचतात. त्याचं उत्तम उदाहरण सांगायचं म्हणलं तर माझे वडील त्या दिवशी घरी आले संध्याकाळी. आम्ही सगळेजण संध्याकाळी जेवायला एकत्र बसतो आणि बसल्या बसल्या अशी चर्चा झाली, माझ्या वडिलांनी मला फोटो दाखवला, म्हणजे भाऊंनी, तिथे आज भाऊ बसलेत, तर भाऊनी फोटो दाखवला की एक वासरू जर्सी HF गायचं त्या फॉरेस्टच्या तिथं कोणीतरी सोडून दिले. आता तुम्ही सगळेजण बघत असाल. तर नेमकं हिंदुत्व काय आहे? आपलं हिंदुत्व आहे दुसऱ्यांना जगवायचं. त्या रात्री त्या कुत्र्यांनी त्या बछड्याला, त्या वासराला पूर्णपणे फाडून काढलेलं, त्याला ते घेऊन आले आणि आपल्या शेडवरती आता ते वासरू आहे आणि त्याला आपण ट्रीटमेंट मला वाटतं योगेशनेच दिलेली. योगेश आलेले तिथे रात्री 10:30-11 वाजता आणि तिथे जाऊन ट्रीटमेंट दिली. हा जो LSS आहे ना, हा देवदूत आहे. तो रात्री 11 वाजता येतो, 11:30 वाजता येतो, 12 वाजता येतो, रात्री कधी येतो. तो हा विचार नाही करत की मला तिथे किती पैसे भेटणार आहेत. तो हा विचार करतो ते जर वासरू जगलं, आणि जे आपल्या धर्माचं वैशिष्ट्य आहे की आपल्याला ते जगवायचं. पण आता म्हणजे ह्याच्यावर तुम्ही काय जास्त बोलू शकत नाही, पण मला एवढंच वाटतं की अशी परिस्थिती आली की काल ही मी एक वासरू दररोज जाताना कुठे ना कुठे आपण बघतोच, तुम्ही सगळेजण बघत असाल की जी खोंड सोडली जातात त्याच्यावरती काय करता येईल, याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती कसं काम करता येईल, मला वाटतं तुमच्यातून ते आवाज आला पाहिजे, तुम्ही एकत्रित आला पाहिजे ह्या विषयासाठी. कारण की जर गाई म्हशी जर जगल्या तर शेतकरी जगतो, जर गाई म्हशी जगल्या तर शेतीवरचं अर्थकारण चालू आहे. त्यामुळे जसं प्रबोधनकार ठाकरे म्हणायचे की आपल्याला दुसऱ्यांना जगवायचं हिंदुत्व तयार करायचं, त्याच पद्धतीने आज आपण गाई म्हशींसाठी, शेळी मेंढ्यांसाठी ही रक्त तपासणीची लॅब सुरू केली आहे. मी सतत म्हणत असतो की भारतातली पहिली महिला बँक कुठे तयार झाली तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात दुष्काळी तालुक्यात, म्हणजे माण तालुक्यात. सातारा जिल्ह्यातली मला वाटते दुसरी असेल किंवा पहिली असेल ही रक्त तपासणीची गाई म्हशींची लॅब कुठे तयार झाली तर माणच्या सगळ्यात दुष्काळी भागामध्येच तयार झाली. सॉइल टेस्टिंग, वॉटर टेस्टिंग आणि लीफ टेस्टिंग ज्याला आपण म्हणतो त्याची पहिली सातारा जिल्ह्यातली लॅब कुठे सुरू झाली तर सातारा जिल्ह्यातल्या सगळ्यात दुष्काळी भागामध्ये ही आपण लॅब सुरू केली. येणाऱ्या काळात आपलं टिश्यू कल्चर लॅब उभा करायचे, येणाऱ्या काळात आपल्या रेसिड्यू फ्रीचा लॅब उभा करायचे. हा महाराष्ट्र असा बघेल की जे त्या माण तालुक्यात घडलंय ना ते पूर्ण महाराष्ट्रात घडावं. आताच मी वनिताताईंची चर्चा करत, वनिता पिसेंची पण चर्चा करत होतो, तर त्यांचे कोणतरी नातेवाईक आले तिथे भुजबळ म्हणून, त्यांनी आता मला सांगितलं त्यांनी 5 एकरामध्ये 1 कोटी रुपये कमवले. म्हणजे हा माळशिरसचा, माणचा, आटपाडीचा, फलटणचा हा शेतकरी हा महाराष्ट्रभर कुठे भेटत नाही. म्हणजे आपल्याला जे वरदान दिले, असं म्हटलं जातं की आपल्याकडे दुष्काळ आहे, जरा त्यांना पण बघू द्या ना, पाठीमागे महिला बसल्या त्यांना दिसेल. तर आपल्याला जो दुष्काळ लागलाय तो असं म्हटलं जातं की आपल्याला तो श्राप आहे दुष्काळाचा. मी उलट म्हणतो की देवाने दिलेलं ते वरदान आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कॅलिफोर्निया. खूप कमी लोकांना इथे माहिती असेल कॅलिफोर्निया काय आहे, पण कॅलिफोर्निया एक राज्य, जसं महाराष्ट्र देशातलं राज्य आहे तसं कॅलिफोर्निया हे अमेरिकेतलं एक राज्य आहे, पूर्णपणे वाळवंट आहे. पण ते एका राज्याची अर्थव्यवस्था जर बघितली, त्याची श्रीमंती जर बघितली तर ते भारतापेक्षा 2 पट श्रीमंत आहे एक राज्य अमेरिकेचं. ते का झालं तयार तसं? कारण तशी ती माती तशी आहे, खडकाळ आहे, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त फळं उगून येतात. जसं आपल्या माण तालुक्यामध्ये सगळ्यात चांगली माती कुठली असेल तर मला वाटतं की ती ह्या भागातली आहे असं म्हटलं जातं. तसंच त्या पद्धतीनं त्यांनी तंत्रज्ञानावरती काम केलं. त्यांनी अशा गाई म्हशीच्या रक्त तपासणीच्या लॅब सुरू केल्या, त्यांनी फळं टेस्ट करण्याच्या लॅब सुरू केल्या, माती परीक्षणच्या लॅब सुरू केल्या. मला आज तुमच्याकडे बघून परत एकदा वाटतं की ही जी चळवळ आहे वातावरण बदलावरची मात करायची, ती सुरुवात आजपासून होईल, इथून होईल आणि ती तुमच्याकडून होईल. येणाऱ्या काळामध्ये आपण कसं काम करूयात याच्यावरती सतत आपण चर्चा करत राहतो. मला येणाऱ्या काळात आपल्या शेळी सखी आहेत, मला त्यांचंही खूप धन्यवाद मानायचं आहे की ज्या 40 शेळी सख्या आपण तयार केलेल्या आहेत. शिंदे मॅडम, त्याच्यापासून मला गेले 2.5-3 महिने त्यांच्याबरोबर समजता आलं त्यांचं काम कसं आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये तेही देवदूत म्हणून वेगळ्या पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांसाठी काम करतील, जनावरांसाठी काम करतील, शेळ्यांसाठी काम करतील, मेंढींसाठी काम करतील. मला खंत हेच वाटते की आपले जे बाजार आहेत, जसं आपला बुधवारचा बाजार भरतो किंवा आपल्याकडे रविवारचा बाजार भरतो, शनिवारचा बाजार भरतात, आटपाडी भागात भरतात, माळशिरस भागात काय भरतात, सांगोला रविवारचा बाजार भरतो, ह्याला अजून कशी मदत करता येईल आपल्याला, त्याच्यावरती काम केलं पाहिजे. एका एका बाजारातून 2.5 ते 3 कोटी रुपयाची उलाढाल होते. मग अर्थव्यवस्था कुठे आहे? तर अर्थव्यवस्था आपली ह्या ग्रामीण भागात आहे, त्या शेळी मेंढीमध्ये अर्थव्यवस्था आहे, त्या गाई म्हशीमध्ये अर्थव्यवस्था आहे, त्याला कसं मदत करता येईल याच्यावरती आपण काम करूया. मी आता जाता जाता अजून काय 2 शब्दांवरती बोलेन, 2 विषयांवरती बोलेन. मला तो महत्वाचा हा एक विषय वाटतो की येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या जमिनी टेस्ट केल्या पाहिजेत, आपल्या जनावरांची काळजी, त्यांचं रक्त तपासणी केली पाहिजे. आणि त्याचबरोबर सॉइल सेन्सर्स नावाचे एक नवीन AI आपण ऐकलं असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सगळे मोठमोठे मंत्री लोक आहेत, पंतप्रधान ते AI बद्दल चर्चा करतात, बाहेरच्या देशाची लोक चर्चा करतात, पण नक्की AI आहे काय? ते A आणि आयच्या पुढे काय आहे ते, त्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जोपर्यंत मातीमध्ये येत नाही तोपर्यंत जनावरांमध्ये येणार नाही. आपल्या मातीमध्ये जी कमतरता आहे तीच आपल्या खाद्यामध्ये यायला लागली आहे. कितीही चांगली तुम्ही मका काढली तर तुमची जशी माती आहे तशीच तशी मका येणार, आणि जशी मका येणार तशाच पद्धतीचं तुमचं दूध येणार. याच्या छोट्या छोट्या गोष्टींवरती आपल्याला काम करायला लागेल.
मी मगाशीच म्हणालो की एका वेगळ्या पद्धतीने आपली ही चळवळ उभा करायची, शास्त्रज्ञांची आणि शेतकऱ्यांची चळवळ आहे. तुम्ही या चळवळीत भाग घेणार का? नक्की घेणार. तंत्रज्ञानावरती आपल्याला चळवळ उभा करायची, आपल्याला ते शिकायला गेलं. आज इथं महिला इतक्या मोठ्या संख्येने आलेत, पण तुम्ही फक्त काय करता, तुम्ही फक्त धारा काढापर्यंत तिथपर्यंत थांबता, परत तुम्ही काय बघत नाही. मला हे पण लोक तुम्हाला बघून देत नसेल असं पण असेल, पण आपल्याला त्या धारा काढायच्या पण पलीकडे जायचं. आज कांबळे डॉक्टर इथं आलेत, मला वाटतं की कांबळे जे पुढच्या वेळेस आपली जी ट्रेनिंग असेल ती खास करून फक्त महिलांसाठीच असली पाहिजे आणि तशी ट्रेनिंग तयार करूयात की ज्या महिलांना हिशोब पण करता येईल. तसंच आता आपली बँक आहे माणदेशी महिला बँक, आता इथे बायोगॅसचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत पण करणार आहोत की बायोगॅस आपण लावले पाहिजे, त्याच्यातून काय फायदा आहे त्याच्याबद्दल विचार करतो. आणि माणदेशी महिला बँक ही विचार करते की ते बायोगॅससाठी त्या महिलांना आपण कर्ज कसं पुरवू शकतो. म्हणजे आता असं एखादी गोष्टही राहील नाही की जी माणदेशी त्याच्यामध्ये काम नाही करत. आणि त्याची सुरुवात इथून होते माण तालुक्यातून, त्याचा मला अभिमान वाटतो. मी कुलकर्णी एवढंच सांगेन की आपल्याला जेवढं समजून घेता येईल त्या शेतकऱ्यांचा, दुधाचे जे शेतकरी आहेत त्यांच्याबद्दल, कारण की मला वाटतं की दुधाचे दर अजून येणाऱ्या काळात पडणार आहेत. म्हणजे आता ही ब्रेकिंग न्यूज असेल का नसेल मला माहित नाही, पण ज्या पद्धतीनं अर्थव्यवस्था चालू आहे, ज्या पद्धतीनं आपले बाकीच्या देशांशी संबंध आहेत, तिथं असं दिसतंय की बाहेरची पावडर वाढली जाईल, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेतून पावडर येणारच आहे. आणि त्यासाठी आपल्याला तयारीने काम करायला लागेल की आपला खर्च आपण कमी करू शकतो. पेंडीचे दर वाढलेत का? तर नक्की वाढलेत. खताचे दर वाढलेत का? नक्की वाढलेत. मग आता आपल्या हातात काय आहे की आपल्या हातात आहे की त्या गाई म्हशीचं नीट त्याची देखभाल करणं आणि त्याच्यापासून जास्तीत जास्त दूध कसं येईल ह्याच्यावरती लक्ष देणं. मी एवढं बोलून थांबतो आणि सगळ्यांची रजा घेतो. आपण ह्याच्यानंतर आपल्या वेदर फोरकास्ट स्टेशनचा नागोबा मळ्यात आपला जिथं रिसर्च स्टेशनचं आपलं काम आहे डाळिंबाचं, तिथे व्हिजिट आहे, तिथलंही बघून घ्या. जे दुधाचे शेतकरी आहेत मी त्यांनाही सांगेन की सगळं बघणं गरजेचं आहे. 2.5 एकरावरती आपण आलो आज. आपली जमीन किती आहे? 2.5 एकरावरती सरासरी शेतकरी जमीन काय काढणार आपण 2.5 एकरावरती? त्यामुळे तुम्हाला दुधावरती पण लक्ष द्यायला लागणार, तुम्हाला मातीवरती पण लक्ष द्यायला लागणार, आणि तुम्ही जे चारा तयार करताय त्याच्यावरती लक्ष देणार. त्या चाऱ्याचीही टेस्टिंग करायला मला वाटतं 1-2 महिन्यामध्ये अजिंक्य कुठे गेले, चाऱ्यावरती पण आपण नायट्रोजनची टेस्टिंग आता सुरू आहे, पण बाकीचे जे घटक आहेत ते पण चाऱ्याचे पण आपण तयार करू, कारण की आपल्याला जमिनीपासून ते मार्केटपर्यंत काम करायचं. आज मला आनंद सांगायला होतो की आपण काही शेतकऱ्यांचा ड्रॅगन फ्रूट लंडनलाही पाठवलं. म्हणजे आपण ज्या गोष्टीवरती आपण काम करू त्या गोष्टी शेतकऱ्यांना 10 रुपये का न होईना मार्केटच्या पेक्षा पण आपण जास्त दिले पाहिजे. खतांवरती काम केलं पाहिजे. ऑर्गॅनिक खतं तयार करणारे आपल्याकडे विलास बाबरेसारखे शेतकरी आहेत जे वर्षाचे 20-20, 30-30 लाख रुपये तयार करतात. त्या क्षेत्रात कसं जाता येईल आपल्या शेतकऱ्यांना, तिथं काही नवीन आहे का बघता येईल का, याच्यावरती आपण लक्ष देऊयात आणि येणाऱ्या काळात ह्या माणदेशाला परत एकदा आधुनिक बनवूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माणदेश.